नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील संपूर्ण तण. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त दोनच दिवसात आता शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील संपूर्ण तण. पण असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आता फक्त दोनच दिवसात शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील संपूर्ण तण? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील संपूर्ण तण. पण असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आता फक्त दोनच दिवसात शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील संपूर्ण तण? या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊयात. आणि तुमच्या डोक्याचा जो सर्वात मोठा हेड्याक आहे की सर आमच्याकडे तण आहे म्हणून आमच्याकडे धन येत नाही, एकात्मिक तण व्यवस्थापनाच्या दृष्टीनं एक असा उपाय सांगणार आहे की ज्यामुळे फक्त दोनच दिवसात आता शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील संपूर्ण तण. तर बघा मित्रांनो, आता पहिला पाऊस पडलाय, कुठं दोन तीन पाऊस झालेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बैलांच्या माध्यमातून आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी पावसाळी पाळी देऊन घेतली आहे. यामुळे बऱ्यापैकी आपण तणाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न देखील केलाय, त्याबद्दल आपल्याला शाबासकी. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे तण काय लवकर जात नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. त्या पद्धतीनं हे तण पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आता एक उपाय आपल्याला करायचा आहे आणि जर हा उपाय केला तर शंभर टक्के सोयाबीन मधील संपूर्ण तण आपण संपवू शकतो. यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, गेम चेंजिंग हे पाऊच आहे, गेम चेंजिंग हे पुडी आहे, हिचं नाव आहे स्ट्रॉंग आर्म. बाजारामध्ये यासारख्या विविध प्रकारच्या पुड्या आहेत. मी कोणत्या कंपनीची शिफारस करत नाही, मी कोणत्या कंपनीची पब्लिसिटी करत नाही. आपल्याला जे पटल जे आवडल ते घ्या, पण लक्षात घ्या ही स्ट्रॉंग आर्म नावाची बारा ग्रॅमची पुडी साडेपाचशे रुपयाच्या आसपास मिळते. आपल्याला काय करायचे, सोयाबीनची पेरणी झाली रे झाली की तिथून पाच ते सहा तास थांबायचं आहे आणि आपल्या सोयाबीनच्या बियाणाला सेटल होऊ द्यायचे. एकदा सोयाबीनचं बियाणं सेटल झालं मित्रांनो तर हे आपल्यासाठी असणारी संजीवनी बुटी आहे, हिला आणायचं मित्रांनो आणि जेवढं पाणी एका एकरासाठी लागते त्याच्यात हे पाऊच मिक्स करायचं मित्रांनो आणि आरामशीरपणे चार्जिंगच्या पंपानं स्प्रे करायचं. लक्षात घ्या, पेट्रोलचा पंप इथं वापरायचा नाही, कारण हवेमध्येच ते निघून जाते. आरामशीर पद्धतीनं कासव गतीनं तुम्हाला ही फवारणी करून घ्यायची आहे. आता हे कधी घ्यायची, सहा तासापासून तर अठ्ठेचाळीस तासाच्या दरम्यान सोयाबीनची पेरण्या पेरणी केल्यापासून ते उगवणी होण्याच्या अगोदरपर्यंत आपण या स्ट्रॉंग आर्मचा किंवा इतर त्या ठिकाणी जे तणनाशक आहेत उगवण्यापूर्वीचे याचा वापर इथं करू शकतो. जर व्यवस्थितपणे आपण न चुकता व्यवस्थित कॉम्बिनेशन घेऊन हा जर स्प्रे केला मित्रांनो तर तुम्हाला सांगतो आपल्याला कमीत कमी तीन आठवडे ते चार आठवडे तण दिसणार नाही आणि त्यानंतर दिसलं तर काही टेन्शन नाही, कारण मित्रांनो आपलं पीक वर गेलेलं असतंय आणि तणाची आणि त्याची स्पर्धा शिल्लक राहत नाही. आणि उरलं सुरलं तण आपण काय करतो मग त्यानंतर पोस्ट वेडीसाईड म्हणजे काय की उगवल्यानंतरच्या तणनाशकाचा वापर करू शकतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की कोळपणी तर असतीच, मग त्यामुळे टेन्शन राहत नाही. एवढं काम करा मित्रांनो, हे स्ट्रॉंग आर्म नावाचं जे काय पाऊच आहे ना आणा किंवा दबोच आणा, काय पण आणा, काही टेन्शन नाही, पण चांगल्या क्वालिटीचं ए वन कंपनीचं आणा. आणि मित्रांनो सहा तासानंतर ते अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर याचा स्प्रे चार्जिंगच्या पंपानं घ्या, गेम चेंज झाल्याशिवाय राहणार नाही आणि दोनच दिवसात शंभर टक्के सगळं तण नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.